माकडांचा वाढता त्रास, वनविभागाचे ढिसाळ कारभाराने नागरिक हैराण. बार्शी शहरातील लहुजी चौक येथील जयशंकर मिल परिसरात माकडांचा धुमाकूळ सुरू असून वन विभागाच्या निष्क्रियतेमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. शनिवारी रोजी 1690 झाडबुके मैदान भागातील सविता ननवरे यांना माकडांनी चावा घेतल्यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. गेल्या अनेक वर्षापासून माकडांनी बार्शीतील रहिवाशांचा जीव हैराण केला आहे. अनेक वेळा तक्रारी अर्ज करूनही वन विभागाने कोणतीही ठोस पावले उचललेली नाहीत. सविता ननवरे यांच्या घटनेनंतर स्थानिकांच्या संतापाचा पारा चढला आहे. स्थानिकांनी वन विभागाच्या निष्क्रियतेवर ताशेरे ओढले आहेत. वन विभागाने अनेकदा आश्वासन दिले असले तरी त्यांची अंमलबजावणी शून्य राहिली आहे. वन विभागाच्या निष्क्रियतेमुळे आम्हाला रोज माकडांच्या भीतीने जगावे लागते, असे स्थानिक रहिवासी विनायक देशमुख म्हणाले. काही दिवसापूर्वीच एका व्यापाऱ्याचा माकडाच्या भीतीने पडून मृत्यू झाला होता. ही परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. आम्ही वारंवार तक्रार करूनही वन विभागाचे अधिकारी कारवाई करत नाहीत. आता आम्ही अधिक कठोर भूमिका घेण्याची तयारी करत आहोत, असे एक स्थानिक महिला सांगत आहे. माकडांच्या हल्ल्यामुळे महिलांमध्ये आणि लहान मुलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाच्या निष्क्रियतेमुळे बार्शीतील नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. वन विभागाच्या अपयशामुळे आम्हाला स्वतःची काळजी घ्यावी लागत आहे. हे शासनाच्या जबाबदारीत येते, पण ते आपली जबाबदारी पार पाडण्यात अपयशी ठरले आहेत, असे स्थानिक संतप्तपणे म्हणतात. वन विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे बार्शीतील नागरिक माकडांच्या हल्ल्याने त्रस्त झाले आहेत. वन विभागाने तातडीने कारवाई करून नागरिकांना दिलासा द्यावा, अशी नागरिकांची मागणी आहे. आम्ही वन विभागाच्या निष्क्रियतेविरुद्ध आवाज उठवणारच, असा निर्धार स्थानिकांनी व्यक्त केला आहे. वन विभागाच्या निष्क्रियतेमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवर तातडीने तोडगा काढणे आवश्यक आहे.
नाव काय?
सविता शहाजी ननवरे.
काय झालंय? काय काय चावलंय ते?
माकड.
हां?
माकड.
कसं काय?
दुकानाला गेलो.
हां, किती माकडं होती?
चार.
हां?
चार.
चार माकडांना धरलं होतं का?
हां, चार पाच माकड.
कोणी वाचवलं?
दीक्षा लोंढे.
हां.
मी दीक्षा लोंढे, 1690 झाडबुके मैदान या ठिकाणी आम्ही राहतो. या ठिकाणी आमच्या सविता ननवरे ह्या दुकानाला गेलेल्या होत्या. त्यावेळेस 5 ते 6 माकडांनी एकदम त्यांच्यावर हल्ला केला आणि पायाला चावा घेतला. त्या ठिकाणी मीही दुकानात होते, त्यामुळे मी त्यांना वाचवायचा प्रयत्न केला आणि आमच्या गल्लीतला अक्षय भालेराव त्यांनीही त्या माकडांना काठी दाखवल्यानंतर ते माकड पळून गेले. आम्हाला या माकडांचा भरपूर त्रास आहे. याबद्दल आम्ही वन विभागाकडे 7 ते 8 वेळेस तक्रार केलेली आहे, पण त्यावर कुठलाही निर्णय घेतलेला नाही त्यांनी.
सुमन गोरे. आमच्या पत्र्यावर ही नाचते ती माकडं, गळते ते पत्र, हे पडते ती, नाचते ती, खाली पत्र पाडते ती, लेकरासनी धरते ती, बायासनी चावते ती.
तक्रार केली आहे कुठं त्या संदर्भात?
तक्रार केली तर त्यांनी काही दखल घेतली नाही, बघितलं नाही येऊन का काय झालंय काय नाही ते बायासनी.
रणजित कसबे.
काय नेमकं काय प्रकार आहे त्या माकडांचा?
माकडं रोज उठून लेकरावाला त्रास देतात. लेकराला खेळू देत नाहीत, आड वागू देणार, धरायला लागल्यात. आमच्या इथलं सविता ननवरे, त्यांना माकड चावलेला आहे.
तुम्ही तक्रार केली आहे वन विभागाकडे?
वन विभागाकडे तक्रार केली पण त्यांनी दखल घेतली नाही.
म्हणून तर.
दुकानाला गेल्यानंतर त्यांच्या बाकड्यावर माकड बसलेलं होतं. मग त्यांना हिला दाखवलं दीक्षाला. दीक्षा म्हणलं, माकड कुठं बसले बघ. तोपर्यंत माकडं येऊन मला धरलं. त्यात पाच सहा माकडानं धडत
वरती दोन तीन माकडं होते, खाली दोन तीन माकडं, पळायचं कुठं आम्ही?
चार पाच माकडांना चांगला घेरा घातला होता.
परत माझा लहान मुलगा पण सोबत होतो.
तिथनं मला काहीच भाऊ झाले नाही निघायला.
नाही, निघतच नाही. आम्ही बाथरूम मध्ये घुसलो शेवटी त्या भूतात.
एकदम धावली की ते ऐकतच नाही.
ऐकतच नाही ते.
एकाला हानीस तर दुसरं अंगावर चावतं.
रगुलला बी बघून आता बिना ती रगुलला बी दोन दोन रगुले, दोन दोन रगुले.
दगड मारले की दोन माकडं आमच्या
माझ्या मुलीला कसला चावला होता.
एकाला हाणलं तर एक मागणं यायले.
पाठीला चावलेला. हा, श्वेताला, यशोधराला.
टाकला त्यांना दोघीला याडाच टाकला.
हो, आमच्या पिऊला बी टाका पडले त्याच्यासाठी.
हा, टाके पडले. त्या माकडांचा लई त्रास आहे पण आपल्याला.
झोपलेल्या बाळाला चावून गेलं, पाळण्यात झोपलं होतं लेकरू.
की माय घरी आली.
वाळवण्याचे पदार्थ करायचे तर इथं मुभच नाही.
कायच नाही, काहीच नाही, लक्षात ठेवा.
उपयोगच नाही, माकडांचा त्रास दिला.